कोजागिरी पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. नवरात्रीनंतर येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमा म्हणून देखील ओळखलं जातं. तर नमस्कार, या व्हिडिओच्या द्वारे आपण कोजागिरी पौर्णिमा कधी साजरी करायची, त्यासोबतच विधिवत मांडणी कशी करायची आणि कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व काय आहे हे पाहणार आहोत. तर दोन हजार पंचवीसमध्ये वार सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोजागिरी पौर्णिमा आहे. शरद पौर्णिमा ज्याला कोजागिरी पौर्णिमा असेही म्हटलं जातं. तर शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त हा सहा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस ते सात ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजून चौतीस पर्यंत आहे. यामुळे कोजागिरी पूजेसाठी आपल्याकडे एकूण एकोणपन्नास मिनिटं मिळणार आहेत. या वेळामध्ये आपण कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी आहे ती करू शकतो. तर कोजागिरी पौर्णिमा का महत्त्वाची आहे? तर अश्विन शुक्ल पक्षातील चतुर्दशीला कोजागिरी किंवा मग शरद पौर्णिमा देखील म्हटलं जातं. या दिवशी साक्षात लक्ष्मी आणि चंद्रदेव ब्रह्मदेव भ्रमण करत असतात आणि संपूर्ण वर्षात फक्त याच पौर्णिमेला चंद्र सोळा कलांनी भरलेला असतो. त्यामुळे या कोजागिरी पौर्णिमेला विशेष असं महत्त्व सांगितलेलं आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जागरण देखील केलं जातं. जागरणाला खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे. कोजागिरी पौर्णिमा म्हटलं की फक्त रात्री बारा वाजता दूध प्यायचं एवढंच बऱ्याच जणांना माहीत असतं, परंतु हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. कोजागिरीच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा देखील केली जाते आणि ते खूप जास्त शुभ मानलं जातं. आणि हा एकच दिवस असा असतो ज्या दिवशी चंद्रदेव, इंद्रदेव सोबतच माता लक्ष्मी आणि कुबेर देवाची पूजा केली जाते. हे साक्षात पृथ्वीसोबत ब्रह्मांडावर भ्रमण करत असतात असं मानलं जातं. म्हणून कोजागिरीच्या दिवशी जागरण करून आशीर्वाद घेतला जातो. कोजागिरी म्हणजे ह्या दिवशी कोण जागरण करून माता लक्ष्मी सहित इंद्रदेव, चंद्रदेव आणि कुबेर भगवान यांची पूजा करत आहे, त्यांना अमृता समान दुधाचा नैवेद्य अर्पण करत आहेत, अशा कुटुंबाला, परिवाराला माता लक्ष्मी, चंद्रदेव, इंद्रदेव माता आणि कुबेर देव आशीर्वाद देत असतात. धनधान्याची भरभराट होवो असा आशीर्वाद देतात, म्हणून या दिवशी पूजा केली जाते. त्यानंतर प्रसादरूपी दूध अर्पण करून त्या दुधामध्ये चंद्राचा उजेड पडल्याच्या नंतर अमृता समान ग्रहण केलं जातं. तर ही पूजा कधी व कशी करावी, पूजा करण्याची विधिवत अगदी सोपी मांडणी कशी आहे हे मी तुम्हाला पुढे आता दाखवणार आहे. तर कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी अगदी सोपी आहे, तेच मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. सर्वात अगोदर आपण ज्या ठिकाणी चौरंग किंवा पाट मांडणार आहोत ती जागा स्वच्छ साफ करून घ्यायची. खाली छोटीशी रांगोळी काढून त्यावरती चौरंग ठेवायचा आणि त्यावरती आपलं वस्त्र असतं आसन ते ठेवून घ्यायचं. शक्य झाल्यास आपण या ठिकाणी पांढऱ्या रंगाचं वस्त्र देखील ठेवू शकतो. त्यानंतर पूजा सुरुवात करताना सगळ्यात अगोदर आपण दिवा लावून घ्यायचा आहे, म्हणजेच अग्नीच्या साक्षाने आपण संपूर्ण पूजा करायची आहे. तर त्याचबरोबर मी इथे दिव्याला छान असा हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फूल अर्पण करून दिव्याला नमस्कार केलेला आहे.
पूजा होईपर्यंत दिवा शांत तेवत राहावा असं दिव्याला आपण सांगायचं आहे. त्यानंतर आता आपण इथे इंद्रदेवांची म्हणजेच कलशाची पूजा करून इंद्रदेवासमान त्यांना स्थापित करून घेणार आहोत. कधीही कलशाची पूजा करताना त्यावरती छान असा स्वस्तिक काढून घ्यायचा. त्यानंतर चार त्यामध्ये टिप म्हणजे जे काही ठिपके ते द्यायचे, बाजूला दोन दंडक काढायचे दोन्ही बाजूने आणि त्यानंतर खाली पाच नाम काढायचे, म्हणजे हा स्वस्तिक पूर्ण होतो आणि आपण जी काही पूजा करतो त्या पूजेचा जो काही लाभ आहे तो आपल्याला मिळाला जातो. त्यानंतर हळदी कुंकू आपण वाहून कलशामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या कलशामध्ये आपण ज्या पद्धतीने पूजा मांडणी करतो त्याच पद्धतीने त्यामध्ये एक रुपयाचा नाणं, सुपारी, अक्षदा, हळदी कुंकू टाकून आपण त्यावरती फक्त आंब्याची पानं ठेवणार आहोत. तर इथे फक्त ही पूजा मांडणी करताना खूप सोपी पद्धत आहे. यामध्ये फक्त आपल्याला आंब्याचा टाळा किंवा आंब्याचं पान ठेवायचं आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांची सुद्धा तिथे मांडणी करून घेणार आहोत. जर आपल्या घरामध्ये फोटो नसेल किंवा मग मूर्ती नसेल तर आपण काय करायचं हे मी पुढे तुम्हाला सांगते. तर इथे गणपती बाप्पांची मूर्ती आपण दुधाने किंवा पाण्याने त्यांचा अभिषेक घालून घेऊ शकतो. त्यानंतर या पूजेमध्ये महत्त्वाचे आहे ते म्हणजे माता लक्ष्मी आणि कुबेर भगवान यांना देखील या दिवशी खूप जास्त मान आहे, त्यांची सुद्धा पूजा केली जाते. जर आपल्याकडे कोणताही देव नसेल, मूर्ती नसेल, यंत्र नसेल तर त्यावेळेस आपण सुपारी समान देवांना अभिषेक घालून घ्यायचा आणि त्यानंतर पाटावरती त्यांची मांडणी करून घ्यायची. तर इथे मी दोन सुपारी घेतलेल्या आहे, एक माता लक्ष्मीसाठी आणि एक कुबेर देवांसाठी. तर त्यांना आपण दुधाने किंवा पाण्याने छान असा अभिषेक घालून घेऊ शकतो. त्यानंतर छान अशा वस्त्राने त्यांना पुसून घ्यायचं. त्यानंतर आता पाटावरती मी त्यांना स्थापित करायचं आहे त्या ठिकाणी छोट्याशा तांदळाच्या राशी टाकून घेते. आपण इथे देवांना खाली न बसवता धान्याची कोणत्याही धान्याची रास टाकून घ्यायची किंवा मग आंब्याचं पान किंवा मग जे विड्याचं पान असतं ते पान ठेवून त्यावरती देवांना स्थापित करून घ्यायचं आहे. तर कलशाच्या म्हणजेच इंद्रदेवांच्या उजव्या बाजूला मी महालक्ष्मी म्हणजेच लक्ष्मी मातेची स्थापना केलेली आहे आणि डाव्या बाजूला कुबेर भगवानांची स्थापना केलेली आहे आणि मध्यभागी मी गणपती बाप्पांना ठेवलेला आहे. त्यानंतर महत्त्वाचं आहे ते म्हणजे चंद्र. तर आपल्याकडे कोणतंही यंत्र नसेल त्यावेळेस आपण असं तांदळाने हा चंद्र काढून घ्यायचा आहे. त्यावरती आपण चांदीचा एखादा कॉईन ठेवू शकतो किंवा मग आपला जो एक रुपयाचा दोन रुपयाचा शिक्का आहे तो सुद्धा ठेवू शकतो. त्यानंतर स्थापित केलेल्या देवांना म्हणजे माता लक्ष्मीला आणि कुबेर देवांना, गणपती बाप्पांना आपण छान असं हळदी कुंकू लावून अक्षदा अर्पण करून फूल सुद्धा अर्पण करायचं आहे. तर वर्षभरातून येणारा हा एकच दिवस असा आहे ज्या दिवशी इंद्रदेव, चंद्रदेव सोबतच कुबेरदेव आणि माता लक्ष्मीची पूजा करण्याची संधी आपल्याला प्राप्त होते. साक्षात ते बारा वाजता ब्रह्मांडासोबत पृथ्वीवरती भ्रमण करायला येतात आणि जे लोक पूजा करतात त्यांना छान असा आशीर्वाद देखील देतात. त्यानंतर या दिवशी नैवेद्यरूपी आपण दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर आपण पाण्याने स्वस्तिक किंवा मग चौकोन काढून घ्यायचा. त्याच्यानंतर नैवेद्याला पाणी अर्पण करून पाणी सुद्धा बाजूला ठेवून द्यायचं आणि देवांना छान असा नमस्कार करायचा. तर ही पूजा बारा वाजल्याच्या अगोदर आपण मांडणी करून ठेवू शकतो आणि त्यानंतर जो काही शुभ मुहूर्त आहे त्या शुभ मुहूर्तामध्ये आपण त्यावेळेस देवांची आरती ओवाळून छान असं अगरबत्ती धूपदीप करू शकतो. ही पूजा मांडणी करताना पांढऱ्या रंगाला विशेष असे महत्त्व आहे, त्यामुळे आपण खाली आसन ठेवलेलं आहे ते पांढरं ठेवू शकतो आणि त्यानंतर पांढऱ्या फुलांचाच या पूजेमध्ये आपल्याला वापर करायचा आहे. तर इतक्या साध्या सरळ सोप्या पद्धतीने विधिवत अशी पूजा मांडणी मी तुम्हाला इथे करून दाखवलेली आहे. जी मांडणी आवडली असेल तर नक्कीच मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असेल, मांडणी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.